नमस्कार, Sushma's Recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. मस्त दिवसाची सुरुवात दारात छान रांगोळी काढून केली. सर्व पूजेचे साहित्य आधीच काढून घेतले. सर्व तयारी करून मग पूजा मांडायला घेतली. आधीच सर्व वस्तू जवळ घेतल्या की सतत उठायला नको. सर्वात आधी चौरंग ठेवायच्या जागी स्वस्तिक काढून घेतले. मग चौरंग ठेवून सर्व बाजूनी रांगोळी काढली. आता कलश तयार करून घेतले. कलशावर स्वस्तिक काढले आणि कलश चौरंगाच्या मधोमध ठेवायचं म्हणून त्या जागी तांदूळाने स्वस्तिक काढून घेतले. महालक्ष्मीची प्रतिमा ठेवली. कलशामध्ये नाणं, दुर्वा, फूल, सुपारी आणि हळद कुंकू अक्षता घालून वर पाच प्रकारची पाने ठेवून नारळ ठेवले. माझ्याकडे देवीचा मुखवटा होता म्हणून हळद कुंकू लावून मुखवटा नारळाला लावला आणि तयार कलश चौरंगावर ठेवले. मग गणपतीची स्थापना करून घेतली. साखरेचा नैवेद्य गणपतीला दाखवला. कलशाला वेणी, प्रतिमेला हार आणि चौरंगावर फुलांची छान आरास करून फळं ठेवली. शंखाची पूजा केली आणि देवीची ओटी भरली. धूप आरती ओवाळली आणि नैवेद्य दाखवला. नैवेद्य दाखवून पोथी वाचायला घेतली. आणि मला इथे सांगायला आवडेल की मी जी आता ही पोथी वाचते ही आमच्याकडे जवळजवळ पंचवीस वर्षांपासून आम्ही हीच ह्याच पोथीचे वाचन करतो.
गुरुवारची कहाणी ऐका ऐका भाविक भक्तजनो, श्री लक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी. ही कहाणी ऐकून काय होते? दुःख दारिद्र्य दूर होते, श्री लक्ष्मीची कृपा होते, धनदौलत प्राप्त होते, दीर्घायुष्य संतती होते, मनीची इच्छा पूर्ण होते. श्री लक्ष्मीची नावे आणि रूपे अनेक आहेत. कैलासातील पार्वती, श्री क्षीराब्दामधील सिंधू कन्या, स्वर्गातील श्री महालक्ष्मी, भूलोकावरील लक्ष्मी, ब्रह्मलोकीची सावित्री, गोलोकातील राधिका, वृंदावन.
पोथी वाचून मग आरती घेतली. घरात अशी पूजा वगैरे काही मांडली की मस्त घरातलं वातावरण पण दिवसभर प्रसन्न राहते. आणि मग रात्री पुन्हा आरती घेतली, नैवेद्य दाखवला आणि उपवास सोडला. तर कसा वाटला आजचा हा व्लॉग? थोडक्यात मी माझी पूजेची मांडणी तुम्हाला दाखवली. कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.